बाबा काय हे अरे मुंबई मध्ये काय आतंकवादी घुसलेत काय कसलं गाड्या अरे मुंबई मध्ये मराठे आले मराठे शेतकरी गरीब गोर गरीब कष्टकरी मजूर आणि असलं काय नाही मारत काय मराठ्यांना आता गोळ्या घालता अशा काय ते काय भाऊ भाऊ काय ते काही नाही बोललो मी ते दूर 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 आहे का उत्तर द्यायला तयार नाही त्यांची बी चूक नाही मला त्यांना आदेश देत त्यांची बिचारायची काय चूक आहे अजून काय काय आणले मारायला आम्हाला मराठ्यांना मारायला मारा अजून काय काय आणलं इथं काय हे काय मग काय नाही यांची ना, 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 काय चूक आहे यांची चूक नाही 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 अरे आपलं वाटूळ करू दे आता आपल्याला मारता काय मग आपल्याला काय आणलं मग धूर झालाय मुंबईच्या बाकडे बसलाय नाही ते काय मग धूर नाही सर्व मराठा समाजाला आव्हान आहे असं कुठलंच कृत्य करू नये की ह्यांना एखादा चान भेटाव शंभर टक्के काल पाटलांनी सांगितलंय सगळ्यांनी शांत राहा आणि शांत राहा सगळ्यांनी काय म्हणणं बरोबर आहे खर तर मराठा इतका संयम आहे की अठ्ठावन्न मुख करणारा मराठा समाज आहे चाचणी पडेल खरा आवाज येईल असं मराठा समाज आहे पण त्यांच्या संयमाचा अंत पाहू नका गेल्या कित्येक वर्षापासून मराठ्यांच्या लेखनावर अत्याचार होत पण त्या अत्याचाराच्या विरोधात मनोज दादा सारंगी पाटला सरकार निष्कलंक माणूस लढतोय आणि त्याच्या पाठीमाग महाराष्ट्रातल्या प्रत्येक उमऱ्यातला एक मराठा या ठिकाणी सरकारला दाद मागण्यासाठी आलाय आणि तुम्ही या पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून या मराठा समाजावर दबाव आणण्याचा प्रयत्न करता गोळ्याच्या गाड्या या ठिकाणी आणून आम्ही दहशतवादीत का आम्ही आतंकवादीत का आम्हाला मारण्यासाठी या गाड्या आणल्यात का लक्षात द्या अंतरवली सराटीत माझ्या माईमावडीचं जे रक्त काढलंय ना त्याचे परिणाम तुम्ही भोगतायत पण आता जर मराठ्यांच्या केसाला के जर धक्का लागला ना हक्का भारत पेटून ही हे शब्द सांगत